काही महत्त्वाचे असे उपाय देता येतील का किंवा काही उपाय करता येतील का? ह्या काळ्या वर्तुळामुळे बरेच लोक वैतागलेले असतात, त्रासलेले असतात. विशेषतः माता भगिनी ज्या वेळेला सण समारंभात कार्यक्रमाला जातात त्यावेळेला डोळ्याखाली काळी वर्तुळ जर असतील तर होतं काय की थोडंसं कॉन्फिडन्स जो असतो तो जनमानसांच्या समोर जाण्याचा कॉन्फिडन्स, हा कॉन्फिडन्स लो होतो. हा कॉन्फिडन्स जर वाढवायचा असेल तर आपल्याला डोळ्याखाली काळी वर्तुळं काय येतात त्या कारणांचा विचार करून ती कारणं टाळली पाहिजेत. तुम्हाला जर आवाज व्यवस्थित असेल सांगायचं होय, आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे, आवाजाची क्वालिटीसुद्धा अतिशय योग्य दर्जाची आहे. शारीरिक त्रास करणारे ज्या काही व्यक्ती असतात त्यांना डोळ्याखाली काळी वर्तुळ असतात. रात्री जी जागरण करणारी मंडळी असतात, सतत रात्री जागरण जी करतात त्यांना बघा डोळे असे शुष्क असतात, डोळे असे कोरडे असतात आणि डोळ्याखाली काळी वर्तुळं त्यांच्या त्या सर्व लोकांच्या दिसून येत असतात. जी लोक मानसिक तणावाने ग्रस्त आहेत, आता बघा ताणतणाव हा सर्व लोकांना असतो, कोण असा म्हणजे आपल्याकडे असं म्हटलं सुद्धा आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुझं शोधूनही पाय. तर सुखी असं जगात कोणीच नाहीये. परंतु मानसिक ताण जर तुम्ही अतिरेक करत असाल, मेंदूला जर त्रास करत असाल, ताण भयंकर घेत असाल तर तुम्हाला 100% डोळ्याखाली काळी वर्तुळ येत असतात. तुम्ही जर उष्ण तीक्ष्ण पदार्थ जर खूप मोठ्या प्रमाणात सेवन करत असाल, मसालेदार पदार्थ अतिशय प्रमाणात जर सेवन करत असाल तर तुम्हाला 100% त्याचा त्रास होत असतो. डोळ्याखाली काळी वर्तुळ येत असतात. ज्यांच्या आहारामध्ये लोणचे असतात बघा, ज्यांच्या आहारामध्ये पापडाचं सेवन जास्त असतं, अशा लोकांना डोळ्याखाली काळी वर्तुळ येण्याचा दाट शक्यता असते. जर तुम्ही सतत जर कॉम्प्युटरवरती काम करत असाल, सतत कंटिन्युअस कॉम्प्युटरवरती जर काम करणारी जी काही मंडळी आहेत तर त्यांना डोळ्याखाली काळी वर्तुळाचा सामना करावा लागतो. नंबर हा लागलेला कमी व्हायला पाहिजे, परंतु जर नंबर हा अतिशय प्रमाणात वाढत असेल तर 100% तुम्हाला त्याचा त्रास हा होणार असतो. डोळ्याखाली काळी वर्तुळ असते तर हे एक कारण असं असतं की जर तुम्ही जाड भिंगाचा चष्मा लावत असाल तर डोळ्याखाली <clears throat> आणि तुम्हाला जर घाम पुष्कळ प्रमाणात येत असेल, बऱ्याच लोकांना बघा घाम भरपूर येत असतो, त्या घामामुळे होतं काय की या ठिकाणी घाम साचला जातो आणि साचल्यामुळं जर तुम्ही चेहऱ्याची जर नीट काळजी घेत नसाल तर डोळ्याखाली या ठिकाणी काळपटपणा येतो आणि जर डोळ्याची काळजी आपण घेत नसाल तर डोळ्याखाली काळी वर्तुळं येतात. बघा काळी वर्तुळं येतात. विशेषतः जर गोरी माणसं असतील, म्हणजे ज्यांचा रंग हा गौरवर्णीय आहे, नितळ चेहऱ्याचे जे काय विशेषतः मुलींना डोळ्याखाली काळी वर्तुळं लगेच दिसून येतात. जर चेहरा सावळा असेल, म्हणजे काळा चेहरा असेल तर डोळ्याखाली काळी वर्तुळ दिसण्याचं प्रमाण कमी असतं. परंतु जर गौरवर्णी असेल, म्हणजे चेहरा जर गोरा असेल, चेहरा गोरा असेल तर त्याचा त्रास हा जास्त प्रमाणात होत असतो. त्यामुळं काळं वर्तुळ असणं याच्या मागं आता बघा, आपण काळं वर्तुळ असलं तर माणसं म्हणतात काय तुला काय आजार वगैरे आहे का, तू काय टेन्शन घेतो का, तू काय ताणतणावाखाली आहे का, असे बरेच प्रश्न बरेच लोक विचारत असतात. तर काळी वर्तुळं ही कारणं जर तुम्ही शोधायला गेलात तर पुष्कळ कारणं असतात, म्हणजे अगणित कारणं असतात. तर तुमच्या शरीराचं नीट पोषण जरी होत नसेल, शरीराचं जर पोषण जर चांगल्या पद्धतीने होत नसेल तरी सुद्धा काळी वर्तुळ येत असतात. तरी काळी वर्तुळं कमी कशी करता येतील किंवा याच्याविषयी काही उपाय आहेत का, असे बरेच प्रश्न बरेच लोक विचारत असतात. तर काळं वर्तुळ कमी करण्यासाठी एक खास असे उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. हा व्हिडिओ तुम्ही बऱ्याच लोकांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी मला नम्र विनंती आहे. आणि ही नम्र विनंती तुम्ही मान्य करून तुम्ही हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत पाठवावा, कारण महत्त्वपूर्ण अशी माहिती, महत्त्वपूर्ण घरगुती उपाय मी नेहमी सांगत असतो. एक साधा उपाय तुम्हाला सर्व लोकांना करायचा आहे. त्यानं होईल काय, तर डोळ्याचे आरोग्य चांगले होईलच होईल, तत्सोबत डोळ्याच्या आरोग्यासोबत तुमचं जे काही काळे वर्तुळाचं प्रमाण कमी होऊन जाईल, चेहरा जरा तजेलदार होऊन जाईल, दृष्टीदोष जो असतो हा दृष्टी सुधरेल. तर कसं काय करणार काय तुम्ही, म्हणजे काय उपाय काय, तर हा जो काही डोळा आहे आणि हे जे काही कान आहे नीट पाहून घ्या. हा डोळा आणि हा कान याच्यामध्ये हा जो काही मधला भाग आहे, हा मधला भाग आहे. साधं खोबरेल तेल घ्या, खोबरेल तेल घ्यायचं, दोन्ही बोटं त्या खोबरेल तेलात बुडवायची. वाटीमध्ये खोबरेल तेल घ्या, दोन्ही बोटात बुडवा आणि अशा पद्धतीने तुम्ही क्लॉकवाईज डायरेक्शनने फिरवा. पाहून घ्या, क्लॉकवाईज डायरेक्शन, क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाचा काटा कसा फिरतो तशा पद्धतीने पाहून घ्या. हा डोळा आणि हा कान याच्या जी काही मधली जागा आहे ती जागा, डोळा आणि हा कान याच्या मधली जागा, हा क्लॉकवाईज डायरेक्शनने तुम्ही फिरवा. त्यानं काय होईल, डोळ्यांचं जे काय आरोग्य सुधारून जाईल. डोळ्यांना जो काही रक्तपुरवठा होतो त्या रक्तपुरवठा करणाऱ्या नाड्या चांगल्या पद्धतीने काम करतात आणि डोळे तजेलदार होतात. डोळे तजेलदार असलं की तुमचे जे काही काळे वर्तुळाचं प्रमाण हे नक्कीच कमी होऊन जाईल. तर हे काळे वर्तुळ घालवण्यासाठी, जे काय काळे वर्तुळ दिसतात ते कमी करण्यासाठी काय उपाय आहेत का, तर तुम्ही साधा उपाय तुम्हाला सांगतो, जो उपाय बरेच लोक करतात. हळकुंड घ्यायचं, हळकुंड घ्या, बारीक कुटा, हळकुंड बारीक कुटा आणि दुधाची जी काही साय असते, दुधाची साय म्हणजे दुधाची साय आणि आईची माय अशी एक म्हण सुद्धा बऱ्याच लोकांना माहिती असेल. म्हणजे दुधाच्या साईत जे गुणधर्म आहेत ते आपल्या आईच्या मायेत सुद्धा आहेत. तर दुधाची साय आणि हळकुंड एकत्र अशी कुटायची, म्हणजे बारीक पेस्ट करायची आणि डोळ्याच्या खाली जर तुम्ही लावताय तर बघा अतिशय छान फायदा होतो. बऱ्याच लोकांना या साध्या सोप्या उपायामुळं डोळ्याच्या खाली वर्तुळं असतील, काळी वर्तुळं असतील तर त्याच्यावरती मस्तपैकी आराम हा गेलेला आहे. डोळ्यावरती सतत पाणी मारायचं आधीमध्ये आणि मध्ये, कारण तुम्ही जर कॉम्प्युटरवरती काम करत असाल, कॉम्प्युटराईज काम, आजकाल कॉम्प्युटराईजचा जमाना आहे, मोबाईलचा जमाना आहे, माणसं मोबाईलवरती कॉम्प्युटरवरती खूप बसतात आणि 70 ते 80% कामं ही मोबाईलवरती आणि कॉम्प्युटरवरती होत असतात. तर सतत तुम्ही जर कॉम्प्युटरचा डोळ्यात पाणी आधीमध्ये मारणं खूप गरजेचं असतं. सांगितलेला उपाय करून घ्या. दुधाच्या साईचा उपाय तुम्ही अवश्य मात्र करावा. तुम्हाला एक उपाय सांगतो, दुसरा एक उपाय सांगतो, साधा उपाय. तुम्हाला 3 पावडर या 2 पावडर लागतील आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे हळकुंड, हळकुंड सगळ्यांना माहिती आहे. पी हळद आणि हो गोरी, पी हळद हो गोरी, आपल्याकडे एक नियम आहे. हा नियम बऱ्याच लोकांना बऱ्याच दृष्टीने कारणीभूत ठरत असून आपल्याला हळद जर आपल्या आहारामध्ये असेल तर आपले बरेचसे आजार बरे होतात. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काय ॲलर्जी असतात त्या ॲलर्जीवरती हळदीसारखं दुसरं औषध नाही बघा. हळद ही कोमट पाण्यातून किंवा दुधातून घेण्याची पद्धत आहे, परंपरा आहे. तर तुम्हाला सतत गांधे येत असतील, गांधे येतात बघा बऱ्याच लोकांना, असे बारीक बारीक गांधे येतात अशा, तर गांध्यावरती हळदीसारखा दुसरा सोपा उपाय नाही बघा. ही हळद जर तुम्ही वापरताय तर तुमच्या बऱ्याचशा समस्या नक्कीच सुटून जातात. इतकी हळद गुणाची आहे, इतकी पॉवरफुल अशी हळद आहे. तर हळकुंड घ्या, चंदन घ्या, चंदनाची पावडर, पांढरं चंदन, लाल चंदन बाजारामध्ये मिळते बघा चंदनाची पावडर. आणि आपलं थोडं जायफळ, जायफळ आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. हे जायफळ उगळायचं, चंदन उगळायचं आणि हळकुंड उगळायचं, हे दुधातून उगळायचं आणि आपण जर ह्या ठिकाणी लावताय आणि धुताना मात्र, म्हणजे डोळे धुताना डोळ्यात जाणार नाही याची काळजी मात्र अवश्य घ्यायची, कारण जर डोळ्यात गेलं तर त्याचा त्रास होऊ शकतो. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. आहारामध्ये ताजी फळं याचा वापर करावा असंही बऱ्याच लोक सांगत असतात. तर ताजी फळं जर तुम्ही सेवन करताय, विशेषतः डाळिंब आणि द्राक्ष, चक्षुष्य सांगितलेलं आहे. चक्षुष्य म्हणजे डोळ्यांच्या वेगवेगळ्या विकारासाठी अतिशय उपयुक्त असतात. चक्षुष्य डोळ्यांचे विकार कमी होतात, डोळ्यांना थंडावा देतात. डाळिंब खा, उन्हातून तुम्ही आला डाळिंब खा, बघा डोळ्याला थंडपणा येऊन जाईल. दुसरा साधा उपाय सांगतो, आपण त्याचा अनुभव सुद्धा घेतला असेल, व्हिडिओ पाहून अनुभव घ्यावा, इतका श्रेष्ठ, इतका साधा सोपा सिंपल उपाय आहे. अशा वेळेला काय करायचं, जर तुम्ही बाहेरून ज्यावेळेला येता त्यावेळेला डोळ्या जाण्यासाठी बघा, पूर्वीच्या काळी असा उपाय करायचे, आता काय कोण काय करत नाही. पूर्वीच्या काळी घर असायचं, घराच्या पाठीमागं बाहेर असं नळ असायचा, नळाचं पाणी किंवा असं काहीतरी रांजण असायचं. आपल्या सर्व लोकांना माहिती आहे, जुन्या लोकांना, विशेषतः तरुण मुलांना ही माहिती असेल याची शाश्वती नाही. आणि घरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी पाण्याने हातपाय धुवायचे आणि पाणी हे पायावरती टाकायचं. पाणी पायावरती ज्यावेळेला आपण टाकतो त्यावेळेला डोळ्यामध्ये थंडावा निर्माण होतो, डोळ्यामध्ये असं एकदम शांत वाटतं. डोळ्याची आग, डोळ्याची जळजळ, डोळ्याची दाह कुठल्याही औषधाने कमी होत नसेल तर हा सिंपल उपाय, साधा उपाय तुम्ही अवश्य करावा. इडली, डोसा, ब्रेड असे जे काय आंबवलेले पदार्थ असतात, हे आंबवलेले पदार्थ तुम्ही सेवन करू नका, हे मला तुम्हाला सर्व लोकांना सांगायचं आहे. हे आंबवलेले पदार्थ जर अतिरिक्त प्रमाणात जर सेवन करताय तर तुम्हाला डोळ्याखाली काळी वर्तुळं दिसतात. काही लोक, विशेषतः मुलांच्या जर डोळ्याच्या खाली काळी वर्तुळं असतील तर अशी मुलं ही व्यसन असतात बघा. बऱ्याच लोकांना आजकाल खूप व्यसनाने ग्रस्त आहेत लोक. तंबाखू म्हणा, विडी म्हणा, सिगारेट म्हणा. म्हणजे आम्ही ज्यावेळेला शहरामध्ये आमची प्रॅक्टिस आहे, पुण्याला आहे, नागपूरला, नाशिकला आहे, कराड, कोल्हापूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळेला आम्ही प्रॅक्टिसला जात असतो त्यावेळेला ज्यावेळेला बघतो त्यावेळेला नाकानाक्यावरती माणसं अशी, म्हणजे मुलं, विशेषतः तरुण मुलं ही सिगारेटी फुकताना दिसतात. वाईट वाटतं अशा वेळेला, काय करणार असं, आईवडिलांचं लक्षसुद्धा पाहिजे. या वाढत्या सिगारेटीमुळं शरीराला त्रास होत असतो आणि डोळ्याखाली काळे जे काही वर्तुळ असतात ते वर्तुळं ही वाढताना दिसतात बघा. त्यामुळे माझी अशी विनंती आहे आपल्या सर्व लोकांना की शक्यतो तुम्ही लोक व्यसन काय करू नका. आहारामध्ये दुधाचा वापर जर तुम्ही जास्त प्रमाणात करताय तर काळी वर्तुळं कमी होत आहे, कारण दूध हे आपल्याला सर्वांना प्रिय आहे. अहो, दुधाला अमृताची उपमा शास्त्रकारांनी दिली आहे, दुधाला अमृताची उपमा दिली आहे. आणि आजकाल दूध सुद्धा भेसळयुक्त मिळतं, काय सांगायचं तुम्हाला. तुम्हाला दूध जर पाहिजे असेल तर उकड्याचं दूध वापरा असं मी तुम्हाला या ठिकाणी आग्रहाने सांगू इच्छितो. उकड्याचं दूध. आता तो उकड्याचं दूध कसं हो, कसं म्हणजे काय त्याला, उकड्याचं दूध हे खात्रीशीर असतं. आपण डायरेक्ट शेतकऱ्याशी किंवा जो काही दूधवाला असतो, दूधवाला दादा असतो, आजकाल शहरामध्ये म्हणलं की दूधवाला भैयाच म्हणतात, म्हणजे सगळं विचित्र काम. दूधवाला दादाकडं आपण ज्यावेळेला दूध खराब असतं त्यावेळेला आपण सांगू शकतो की आजचं दूध खराब होतं. हे उकड्याचं दूध अतिशय फायद्याचं ठरतं. सकाळचं दूध जर वापरताय तर तुम्हाला म्हणजे ज्यांना कफाचे आजार नाही त्यांनी सकाळचं दूध वापरावं. संध्याकाळचं दूध हे विशेषतः वापरावं, कारण गाई म्हशी या फिरून येतात. बऱ्याच लोकांना गोठ्या संकल्पनात असतं, तर फिरल्यामुळं काय होतं की दूध हलकं होतं, दूध पचायला हलकं होतं. त्यामुळे दुधाचा वापर, तुम्ही तुपाचा वापर अशा लोकांनी अवश्य करावा. किंवा ज्यांना डोळ्याखाली काळी वर्तुळ आहेत त्यांनी हा एक उपाय अवश्य करून घ्यायचा, त्याचा फायदा 100% होणार आहे.
दूध घ्या, त्याच्यामध्ये तूप टाका, त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाका, दूध, तूप, हळद, आणि तुम्ही चेहऱ्याला पूर्णतः चेहऱ्याला लावायचं, पूर्णतः चेहऱ्याला लावायचं, त्वचा एकदम स्किन होईल, त्वचा एकदम मुलायम होईल, एक मस्त असा लुक तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. अहो सिंपल उपाय असतात, साधे उपाय असतात, सर्व लोकांनी अवश्य केल्यास त्यांना त्याचा फायदा 100% होऊन जाईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आम्हाला अवश्य फॉलो करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पूर्णतः आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. हा उपाय, ही माहिती आपण सर्व लोकांना पोचती करावी असं विनंती करून हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग.